जनतेच्या सेवेसाठी आणि विद्यार्थ्यांना घडविण्यासाठी प्रकल्पग्रस्तांना न्याय देणारा दानशूर व्यक्तिमत्व सत्तावीस गाव अध्यक्ष व पनवेल तालुका काँग्रेस अध्यक्ष नंदराज शेठ मुंगाजी यांच्या वाढदिवसानिमित्ताने शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी पाच हजार वह्या वाटप करण्यात आले. वाढदिवस एक ऑगस्ट रोजी असतो, परंतु वाढदिवसाच्या अगोदरपासून विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटप करण्यात येत असतात. पाच ऑगस्ट रोजी चिंचपाडा येथे शाळेच्या विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्या. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी व शिक्षक यांनी नंदराज शेठ मुगाजी यांचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित असणारे कार्याध्यक्ष सुनील कटेकर, अध्यक्ष शाळा व्यवस्थापक समिती चिंचपाडाचे अनिल केणी, उवळे ग्रामपंचायत सरपंच रुपेश गायकवाड, प्रेम पाटील, जयंता घोपरकर, सचिन केणी, सरपंच वडघर राम पाटील, विक्रांत घरत, मच्छिंद्र घरत, श्रीधर केशव पाटील, रोहिदास नाईक, तुळशीराम पाटील, जोशना मुंडकर अधिक मान्यवर व कार्यकर्ते, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.
आर्यकर छत्रपती शिवाजी महाराज आणि आजच्या या व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, शिक्षक वृंद आणि माझ्या बालमित्रांनो, आज माझ्या वाढदिवसाचे औचित्य साधून मी गोरगरीब विद्यार्थ्यांची वह्या वाटप करीत आहे. खऱ्या अर्थानं माझा वाढदिवस म्हणजे एक ऑगस्ट, परंतु गेल्या सोमवारपासून आपण आपल्या आदिवासी वाड्या, भंगारपाडा ते संपूर्ण आदिवासी वाड्या जेवढ्या आमच्या केंद्र शाळेमध्ये शाळा आहे त्यांचा कार्यक्रम मी चार दिवस अगोदर उरकून घेतलं आणि हा सुद्धा बड्डेच्या आदल्या दिवशी आपला कार्यक्रम उरकायचा होता, परंतु इथले ग्रामपंचायत सदस्य, स्कूल कमिटी सदस्य, चिंचपाडा ग्रामस्थ हे बाहेर पंढरपूरला गेले असल्यामुळे त्याही सांगितलं की आपली शाळा लेट ठेवा, म्हणून आज म्हणजे सोमवार म्हणजे आठ दिवस हा आपला कार्यक्रम चालू आहे. त्या दिवशी बड्डेच्या दिवशी एक माझी केंद्र शाळा ओवळे इथे सर्व विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटप कार्यक्रम केला आणि आपण सकाळपासून तर संध्याकाळी बारा वाजेपर्यंत अन्नदान म्हणजे जेवण ठेवला होता. येणाऱ्या पाहुणे उपाशी पोटी जाऊ नये हा असा कार्यक्रम मी ठेवला होता. विद्यार्थ्यांना तुम्ही आज शिकण्यासाठी खंबीर उभे आहात, तुम्हाला शासनाकडून कपडे भेटतात, वह्या पुस्तकं भेटतात, पण आमच्या हवेलीला कुठली वही सुद्धा भेटत नव्हती. आम्ही ज्या वही आणणार त्या परीक्षा झाल्यानंतर जी पानं कोरी राहतील ती पानं फाडून करणार आणि बायडिंग म्हणजे मोठी वही तयार करायचो, सर्व विषय त्यामध्ये झाले पाहिजे अशा पद्धतीने आम्ही शिक्षण घेत होतो. शिक्षण घेत असताना आम्हाला अतिशय आता वाईट वाटतो, आम्ही शिक्षणापासून वंचित राहिलो. आज जर मी शिकलो असतो तर मी पण कुठेतरी चांगल्या हुद्द्यावर असतो, परंतु एक ईश्वराची कृपा असतो का माझ्या हातून जनतेची समाजसेवा घडो यासाठी मला पूर्ण माझ्यावर सतत पद माझ्या नशिबात मिळत असतात. मी आज काँग्रेस पक्षाचा पनवेल तालुका काँग्रेस अध्यक्ष आहे. मी या प्रकल्पग्रस्त स्वर्गीय दिमा पाटील साहेब कृती समितीचा सत्तावीस गावचा सुद्धा मी अध्यक्ष आहे. अनेक पदं माझ्या पदरी आलेले आहेत. मी पदांना विरोध करतो, मला पद नको, मला टाइम भेटत नाही, तरी सुद्धा माझ्यावर सतत पदांचा वर्षाव होत असतो. विद्यार्थ्यांना समाजाची सेवा करण्यासाठी आपली आपुलकी, आपली जाण ही ठेवायला पाहिजे. त्या पद्धतीनं माझ्या वडिलांनी सुद्धा सांगलं का आपण जन्माला आलो, आपण समाजसेवा करीत राहू. जसं माझे वडील समाजसेवा करीत होतो त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी आजही वयाच्या पंचावन्न वर्षामध्ये मी जात आहे आणि मी पण तीच सेवा करीत आहे. आज विद्यार्थ्यांनो, मला या प्रत्येक शाळेमध्ये येऊन एवढा आनंद वाटतो की या चिमुकल्यांच्या मुखातून चांगलं गीता ऐकायला भेटतात. सर्वांची चेहरा बघून माझा मन भरून जातो. आज कुठल्याही आदिवासी वाडी असो, तिथे दहा मुलं असली तर मी स्वतःहून तिथे जाऊन वह्या वाटप करीत असतो. त्या दिवशी वाघिलीला सुद्धा गेलो, परिस्थिती फार गंभीर आहे. खाली वर्गामध्ये पाणी साचलेलं आहे, तिथं फक्त दहा मुलं आहे, कारण कॉलनीत राहायला आल्यामुळे तिथं पटसंख्या कमी झालेली आहे. ज्या ज्या शाळेमध्ये पटसंख्या ठराविक ठिकाणी मोठी आहे, मग पारगाव दापोलीचे दोनशे सत्तावीस मुलं आहेत, माझ्या ओल्यामध्ये दोनशे मुलं आहेत. आणि आज या शाळेमध्ये म्हणजे सर्वात मोठा संख्या म्हणजे पटसंख्या आहे. पटसंख्या कमी झाली तर आपला शिक्षक कमी होत असतो, परंतु आपल्या ग्रामस्थांनी प्रत्येकाने जातीनं लक्ष दिलं पाहिजे. आपली शाळा कशी वाचवता येईल यासाठी आपण प्रामुख्याने प्रयत्न करायला पाहिजे. आपली मुलं त्या शाळेमध्ये शिकायला पाहिजे, यासाठी आपल्या पालकाने मदत करायला पाहिजे. जर आपली शाळा वाचली तर आपण चांगल्या प्रकारे शाळेचं भवितव्य सिडको प्रशासन करून जे आता आमची कमिटीच्या माध्यमातून कुठलेही ग्रांट असो तर आमचे सचिव प्रेम पाटील साहेब आहेत, विक्रांतचे आहेत, कटेकर साहेब आहेत, आमची जी कमिटी आहे हे खरोखरच जनतेच्या आणि या प्रकल्पग्रस्तांच्या या भूमिपुत्रांसाठी सदैव मेहनत करून त्यांना न्याय मिळवण्याचं काम करीत आहे. आज आमची कमिटी स्थापन झाल्यापासून तीन ते चार वर्ष झाली, सतत सिडकोच्या विरोधात आम्ही आंदोलने छेडली जातात, वेगवेगळ्या प्रतीने आम्ही आंदोलन करत असतो आणि सिडकोला आम्ही धारेवर करीत असतो. गेल्या महिन्यामध्ये बारा जुलैला आम्ही जलसमाधीचा एक आंदोलन केलं होता आणि आमच्या कमिटीने जवळ चाळीस ते पन्नास जणांनी या समुद्रामध्ये उडी टाकून जीवाची पर्वा न करता सिडको प्रशासनाला हादरवला होता आणि सिडको प्रशासनाचे लोक येऊन तो मोर्चा आमचा स्थगित केला. तुम्हाला आम्ही मिटिंग देतो, आपल्या या विभागाचे जे काम आहे ते सोडवण्यासाठी सदैव स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांची जी आमची सत्तावीस कमिटी आहे तिच्या माध्यमातून आम्ही सोडत असतो. विद्यार्थ्यांना तुमचा वेळ मी घेत नाही जास्त, जरा शांत बसा. विद्यार्थ्यांना तुम्ही शाळेत येता, कशात येता?
शिक्षण घ्यायचं आहे ना, आई वडिलांचा पोषण कोण करणार? मग नोकरीला लागायचं आहे ना, मग शिक्षण घ्यायला पाहिजे ना. तुम्हाला एअरपोर्ट मध्ये कामाला लागायचं आहे का? मग त्या पद्धतीने आपण शिक्षण घ्या. तीन हजार एकसष्ट नोकऱ्यांची जी भरती आहे ती आपल्या या विभागामध्ये आपण जे फॉर्म भरले त्यासाठी आमची सत्तावीस कमिटी सदैव प्रयत्न करील आणि तुम्ही चांगल्या प्रकारे शिकाल तर तुम्हाला एअरपोर्टमध्ये कामाला लावणार, ही आमची कमिटीची एक इच्छा आहे. म्हणून विद्यार्थ्यांना तुम्ही चांगल्या पद्धतीने शिका आणि जर तुम्ही शिकाल तर या शाळेचं नाव लौकिक करणार. तुम्ही शिकाल तर आपल्या या तालुक्याचं नाव लौकिक करणार. तुम्ही शिकाल तर आपल्या जिल्ह्याचं नाव तुम्ही रोशन करणार. तुम्ही शिकाल तर महाराष्ट्राचं नाव रोशन करणार आणि तुम्ही शिकाल तर भारत देशाचं नाव रोशन करू शकाल. या शाळेतला एकाच विद्यार्थी चांगला शिकला आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनला तर आम्हाला अभिनंदन वाटतं का खरोखरच आमच्या विभागामध्ये एक शाळेतला एक विद्यार्थी मुख्यमंत्री झाला तर आम्हाला एक आनंद वाटतो. म्हणून कोणीतरी मुख्यमंत्री व्हावा, कोणी देशाचा पंतप्रधान व्हावा, ही भूमिका आपण घ्या आणि शिक्षण चांगल्या प्रकारे घ्या. आपण शिकत असताना शाळेमध्ये आल्यानंतर आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे. शिक्षक आपल्याला काय शिकवतात याच्याकडे लक्ष देऊन चांगल्या प्रकारे वर्गामध्ये एक नंबर कसा येईल त्याचा प्रत्येकाने विचार करा. तुमचा वेळ मी आता घेत नाही. आणि मुलांनो, तुम्ही शिका, तुम्हाला कधी काय कमी पडला कमी देते आम्ही आम्ही सदैव प्रत्येक शाळेमध्ये आम्ही जाऊ जाऊन विचारपूस करतो. कुठला विद्यार्थी गरीब असेल त्याला शिक्षणाची जर शिक्षण घेणे काही कमी पडत असेल तर शिक्षक वृंदांना माझी विनंती आहे, कधी पण तुम्ही आमच्यासाठी हाक मारा, आम्ही सदैव त्यासाठी खंबीरपणे उभा. आज शिकत असताना आम्ही पण शिकलो नाही, परंतु माझ्या दोन मुले, मी शिकलो नाही पण माझ्या मुली दोन बी ए झाल्या, मुलगा सुद्धा बी एला आहे, सायन्स मध्ये आहे. कारण आता ते शिकावं आणि कुठेतरी वडील शिकला नाही, पण वडिलांना ते वारस चालवासाठी आज माझा मुलगा आला नाही. मी त्याला आमंत्रित केलं होतं का तू शाळेत ये. जसं मी समाजाची एक नाळ जोडलेला आहे, त्या पद्धतीने तू पण समाजाची सेवा करण्यासाठी सुरुवात कर. परंतु त्यांचा तास असल्यामुळे ते कॉलेजला गेला. त्याला मी सदैव वय वाटायला मी फिरीत असतो. मी जाता जाता तुम्हाला सांगू इच्छितो, विद्यार्थ्यांना तुम्ही शिक्षण घ्या, शिक्षण घ्या. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय जय महाराष्ट्र.